मी आज काय मागवलं होतं, मी पार्सल ओपन करण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड होते आणि ना माझ्या एका मैत्रिणीने मला रेकमेंड केलेलं होतं हे पेज आणि मी मला खूप दिवसापासून नाही का हँडमेड ज्वेलरी पाहिजे होती. तर माझ्या मैत्रिणीने म्हणजे तिने मागवली होती, तिने मला दाखवलं होतं. तर मग मी पण त्यांना ऑर्डर टाकली, म्हणजे मला जशी पाहिजे होती तशी नाही का आपण जशी साडी वगैरे आपण वेअर करणार आहे त्याला मॅचिंग, म्हणजे असं आपण दुकानात वगैरे गेलोत का तर आपल्याला जशी पाहिजे तशी नाही मिळत, पण ही अशी बनवून घेतली का खूप मस्त भेटते. तर या नंबर दिसतोय का तुम्हाला, मी इथूनच मागवली होती. तर कधी ओपन करते मला असं झालं होतं, मी कसं पण वाकडं तिकडं बॉक्स ओपन केला आणि त्यातून ज्वेलरी काढली आणि वाव, माझी रिॲक्शन होती जस्ट वाव, खूप मस्त. मला जशी पाहिजे होती सेम तशीच आलेली होती. आता मुलींचे वगैरे शाळेमध्ये काही पण प्रोग्राम हे ते असतात तर त्याला पण आपण नाही का आपल्याला जशी पाहिजे तशी आपण बनवू शकतो. तर हे बघू शकता, मी पहिले जे मी ओपन करते, मीच खूप एक्सायटेड होते ओपन करण्यासाठी. तर हे बघू शकता किती मस्त वाटत होतं. तरी मी साडी घातलेली नव्हती, साडीवर नाही एकदम हे ना नवीन आणि एकदम युनिक आणि मस्त, ओल्ड फॅशन नाही, असं न्यू नाही का, एकदम स्वीट्स खूप छान होतं आणि खूप मस्त होतं. साडीवर एकच नंबर दिसणार आहे ते, त्यात काही विषय नाही आहे. त्याच्यानंतर त्याला म्हटलं पटकन दुसरं ओपन करा. तर याच्यामध्ये होते त्या कानातले जे की खूप असे सुंदर सुंदर होते आणि हे होतं ते कानाला वरून लावायचं. तर हे पण कसलं भारी होतं, खूपच सुंदर होतं, बघू शकता तुम्ही, खूप मस्त होतं. मला तर एवढं आवर आवडलं ना, खूप जास्त आवडलं. तर आणखीन माझे दोन प्रोडक्ट ओपन करायचे बाकी होते आणि मी एवढ्यातच खूप जास्त हॅप्पी होते, जे की बघू शकता तुम्ही खूप खूप सुंदर होतं. आणि हे थर्ड वन, बापरे, याच्यावरचेच ते कानातले होते आत्ताचे. तर बघू शकता एकदम गळ्याला चिटकून हे असं मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, तर फायनली यांच्याकडून मी घेतलं आणि बघू शकता किती सुंदर आहे ते. मधलं आपण सगळं चेंज करू शकतो, तुमच्या साडीचा कलर जसा आहे तसं आपण बनवून घेऊ शकतो. तर बघा किती किती प्रीती वाटते, तरी साडीवर आणखीनच सुंदर वाटणार आहे, त्यात काही विषय नाही आहे. तर आता हे होतं लास्ट बट बेस्ट, खूप मस्त मस्त होतं हे. तुम्ही बघू शकता मी पटकन पटकन काढत होते. आणि याच्या कानातले पण मुलींसाठी खूप छान आहे बघा हे, आणि बायकांसाठी पण म्हणजे बघा साडीवरती ना खूप असं, आता ते जुने होते का ते जुने पॅटर्न ते खूप झाले जुने, तर हे असे छान वाटतात. मी पण हे असे फर्स्ट टाईमच ट्राय करणार होते म्हणूनच मी मागवले होते. तर बघू शकता मी घालून पण दाखवते तुम्हाला किती सुंदर वाटते, किती मस्त वाटते, बापरे खूप मला तर खूपच आवडलं. इथून पुढं मी माझ्या कोणत्याही फंक्शनसाठी वगैरे यांच्याकडूनच ज्वेलरी घेणार आहे, त्यात काही विषयच नाही, <laughs> हंड्रेड पर्सेंट मी घेणारच आहे. तर तुम्हाला कोणाला जर ऑर्डर प्लेस करायची असेल का यांच्याकडून, तर माझा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर नक्कीच ते तुम्हाला टेन पर्सेंट डिस डिस्काउंट देतील आणि एक फ्रीचं गिफ्टसुद्धा भेटेल तुम्हाला, नक्कीच भेटणार फ्रीचं गिफ्ट. फ्रीचं गिफ्ट कोणाला नको आहे, तर तुम्हाला पण पाहिजे ना, मग पटकन मी तुम्हाला आता नंबर देते, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर प्लेस करा आणि फ्रीचं गिफ्ट मिळवा टेन
आणि टेन पर्सेंट डिस्काउंटसुद्धा. बाय.